Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर औद्योगिक वसाहतीत अतिक्रमणाचा भडका, संतोष शर्मा यांचा भ्रष्ट अधिकाऱ्यांविरोधात आंदोलनाचा इशारा. सातपूर व अंबड MIDCमधील वाढत्या औद्योगिक अतिक्रमणामुळे नव्या उद्योजकांसाठी जागेचा तुटवडा निर्माण झाला असून या समस्येमुळे संपूर्ण औद्योगिक वसाहतीचे श्वसन अवरुद्ध झाले आहे, असा गंभीर आरोप समाजसेवक संतोष शर्मा यांनी पत्रकार परिषदेमध्ये केला आहे. त्यांनी सांगितले की MIDCच्या काही भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या सहकार्याने तब्बल 130 कंपनी मालकांनी अनधिकृतरित्या जागांवर अतिक्रमण केले असून यामुळे नव्या गुंतवणुकीला मोठा धक्का बसलाय. संतोष शर्मा यांनी याआधीही 19 दिवसाचे उपोषण व ठिय्या आंदोलन करून प्रशासनाला जागे करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र संबंधित अधिकाऱ्यांकडून याची योग्य दखल घेण्यात आली नाही. उलटपक्षी कार्यकारी अभियंता वरिष्ठ अधिकाऱ्याची फसवणूक करत खोट्या माहितीचा आधार घेतल्याचे देखील शर्मा यांनी उघड केले. पत्रकार परिषदेमध्ये शर्मा यांनी 21 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता सातपूर औद्योगिक भवनासमोर मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्याचा इशारा दिला. या आंदोलनात भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्यांची अंत्ययात्रा काढण्यात येणार असून अतिक्रमण करणाऱ्या मालकांसमोर झुकलेल्या अधिकाऱ्यांना आंदोलनकर्त्या महिलांकडून बांगड्यांचा आहेर देण्यात येणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. शर्मा यांनी सांगितले की या प्रकरणाशी संबंधित असंख्य पुरावे त्यांच्याजवळ असून माहिती अधिकार कायद्यानुसार MIDC कडून मिळालेली अधिकृत कागदपत्रे देखील त्यांच्या ताब्यात आहेत. त्यानुसार वरिष्ठ अधिकाऱ्यांना वेळोवेळी निवेदने देऊन कार्यवाहीची मागणी करण्यात आली होती, परंतु कार्यकारी अभियंता पवार यांनी वरिष्ठ पातळीवर योग्य माहिती न पाठवता प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केल्याचे उघड झाले आहे. या पार्श्वभूमीवर समाजसेवक संतोष शर्मा यांनी आंदोलनानंतर थेट उद्योगमंत्री उदय सामंत यांची भेट घेऊन संबंधित अधिकाऱ्यांच्या गाफील कारभाराची सविस्तर तक्रार सादर करण्याचा निर्णय घेतला आहे. औद्योगिक विकासाच्या आड येणाऱ्या अतिक्रमणावर कठोर कारवाई नाही झाली तर नाशिकच्या औद्योगिक प्रगतीला मोठा धोका होण्याची शक्यता निर्माण असल्याचे समाजसेवकांचे मत आहे. या प्रकरणी आता MIDC प्रशासनाची पुढील भूमिका काय असेल याकडे सर्वांचे लक्ष लागले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर.
येणाऱ्या 21 तारखेला MIDC ITI signal पशी सर्व कार्यकर्त्यांना मी आवाहन करतो, सकाळी 11 वाजता सगळ्यांनी तिथं यायचंय. प्रतिकारक अंत्ययात्रा MIDC कार्यालयाची आपण काढणार आहे, त्यासाठी सगळ्यांनी तिथे यायचंय. प्रत्येक वेळेस आपल्याला आश्वासन हेच देऊन, पत्र देऊन आपल्या आंदोलनाला गालबोट लावण्याचा प्रयत्न करताय. यासाठी यांचा निषेध करण्यासाठी सगळ्यांनी त्या कार्यालयावरती यायचंय आणि आपला निषेध व्यक्त करायचा.
नेमकं कुठल्या मागण्या?
आमच्या मागण्या हे MIDC मधले सगळं अतिक्रमण त्यांनी काढावं. 130 कंपन्यांची आम्ही लिस्ट दिलेली आहे, ते अतिक्रमण तत्काळ काढण्यात यावं.
तुम्ही या अगोदर आतापर्यंत
उडवाउडीचे उत्तर दिले आणि असे पत्र देतात आम्हाला. पत्र देऊन हे माहितीनंतर पडतं की वरच्या कार्यालयात पाठवत नाहीये.
काय उडवाउडीचं उत्तर कोण देते आपल्याला?
कार्यकारी अभियंता जयवंत पवार.
काय नाव त्यांचं?
तुम्ही या सर्व संदर्भात जे मुख्य कार्यालय अतिरिक्त तिकडे संपर्क साधला होता का?
सगळ्यांना कागदपत्र झालेले आहे माझे. तिथून सुद्धा मला माहिती भेटलेली आहे की तिकडे कागदपत्र यांच्याकडून काहीच फॉलोअप करत नाही.
परंतु याच अतिक्रमणासाठी महानगरपालिकेचे आयुक्त देखील या ठिकाणी उद्घाटनाला येत आहे, याबद्दल काय सांगता?
या संदर्भात मी असं आहे की ते नवीन असल्यामुळे त्यांना काही याची कल्पना नसेल, त्यांची सुद्धा दिशाभूल करत असतील लोक.
अनेक ग्रीन झोन औद्योगिक वसाहतीमध्ये तिकडे आता छोट्या छोट्या कंपन्या सुरू झालेल्या आहेत, त्याबद्दल?
त्याचा सुद्धा मी फॉलोअप घेतोय.
अधिकारी आणि
संमत आहे ना, त्याच्या शिवाय एवढं मोठं अतिक्रमण होतंय का? अतिक्रमण करण्याचं पाठीमागून कोणाचा तरी आशीर्वाद असल्याशिवाय होत नाही ना. आशीर्वाद कोणाचा तरी आहेच त्याच्या पाठीमागे, आणि त्या अधिकाऱ्यांचाच आशीर्वाद असतो.
आतापर्यंत आपण किती वेळा निवेदन दिले, किती वेळा आमरण उपोषण केले आणि नेमकं का निघत नाही, काय कारण आहे?
याच्या मागे आशीर्वादाशिवाय काहीच नाहीये. याच्या मागे MIDCच्या अधिकाऱ्यांचा उद्योजकांना आशीर्वाद आहे. राहिलेली मार्जिन साईड सुद्धा यांनी सोडलेली नाहीये. म्हणजे याच्यामध्ये किती मोठं अतिक्रमण आहे हे सुद्धा दिसून येत आहे.
या संदर्भात उद्योग मंत्र्यांना भेटणार आहे.
या संदर्भात उद्योग मंत्र्यांची या आंदोलनानंतर आमची भेट होणारच आहे. आम्ही निवेदनातच दिलेले आहे, आम्ही त्यांची भेट घेणार आहे आणि आम्ही त्यांना सगळं हे सांगूनच पुढचं काहीतरी पाऊल उचलू.
मागच्या महिन्यात तुमची मीटिंग झाली, त्या बैठकीमध्ये अधिकाऱ्यांनी तुमच्यावर कारवाई करणार असं पोलिसांना पत्र दिलेलं आहे.
समाज कार्यकर्ता आहे मी. अगर त्यांनी पत्र दिलं असेल तर पोलिसांना सगळं दिसतंय ना काय झालंय काय नाही.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.